बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडी तळकट पणतुर्ली दोडामार्ग सकाळची बस सेवा पूर्ववत करा, अन्यथा रस्ता बंद करू असा इशारा तळकट ग्रामस्थांनी दिलाय. ही बस सेवा शालेय काळासाठी होती, त्यामुळे बंद केली होती. उद्यापासून ती पूर्ववत केली जाईल असं आश्वासन स्थानक प्रमुख राजाराम राऊळ यांनी दिली आहे. याबाबतचं निवेदन ग्रामस्थांनी परिवहन विभागाच्या स्थानक प्रमुखांना दिलंय. सकाळी सव्वा सात वाजता सावंतवाडीहून तळकट पणतुर्ली दोडामार्ग मार्गे जाणारी बस सेवा बंद असल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे. ही बस सेवा अनेक प्रवाशांसाठी अत्यंत आवश्यक आहे. विशेषतः तंत्रनिकेतनमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, नोकरीसाठी जाणारे कर्मचारी तसेच वैद्यकीय सेवा, बाजारपेठेसाठी प्रवास करणारे आणि इतर नागरिक यांच्या व्यतिरिक्त ही सेवा बंद झाल्यास त्यांचे दैनंदिन जीवन आणि शिक्षणावर मोठा परिणाम होईल. तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी परिसरातील लोकांना ही एकच गाडी आहे. ही बस सेवा जनहितार्थ पूर्ववत सुरू ठेवावी. असं न केल्यास पूर्वकल्पना न देता परिसरातील सर्व सरपंच ग्रामस्थांना घेऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. दरम्यान स्थानक प्रमुख राऊळ यांनी ही सेवा शाळेसाठी सुरू असल्यानं बंद करण्यात आली होती, मात्र उद्यापासून ती पूर्ववत केली जाईल. शाळा सुरू होईपर्यंत सकाळी पावणे सात वाजेपर्यंत ती स्थानकातून सुटेल असं आश्वासन दिलं.
मध्ये सोडली ना.
मध्ये
नाही नाही नाही, पण बंद केली तर नोटीस वगैरे काढली तुम्ही का?
साठ नंबर जो शेड्यूल आहे, पूर्ण साठ नंबर शेड्यूल रविवारी जशी बंद ठेवतो. आता मुलांच्या शाळा वगैरे बंद झाल्या, त्यामुळे आम्ही
नाही नाही, पास तुम्ही
शाळेत काय हो, आता शाळा नाही, कार्यालय नाही.
पास तुम्ही दिले ना?
फोन आले आम्हाला कोणतरी
तहसील कार्यालय आहे
तालुका नाही तो.
सुरेंद्र सुरेंद्र भोसले कोण, हा त्यांचा फोन
तालुका आहे ना तो.
वेट आहे.
आला. आता अजून कुमरेचा फोन आला, त्यांना म्हटलं सोमवार किंवा मंगळवारपर्यंत चालू करू.
नाही नाही नाही, तुम्ही सांगता ना कॉलेज बंद झाली, पास तुम्ही दिले ना?
पास कसे दिले त्यांना?
पास तुम्ही दिले काय विचारला?
पाच आम्ही म्हणजे थोडा मार्ग बंद केला.
मग
कोणी हो हे दिले ना, तुम्हाला दाखवतो ना.
नुकसान केलं. आणि आम्ही कसं जायचं?
उद्यापासून ती गाडी चालू करू.
आता तुम्ही आम्हाला गाड्या देता प्रायव्हेट
हे पास हे बघा, पास तुम्हीच दिलेत ना?
तालुका आहे हो तो.
आणि एस टी काय बघणार तर ह्या.
एकटे लागले हे कसे जाणार महिला.
उद्यापासून, आजपासूनच करायची होती, पण आज उद्यापासून चालू
हे बघा.
आम्ही रस्ता अडव आम्ही रस्ता अडवणार आमचा
करू.
मग राज हा
हायवे हायवे असं असेल तर त्याला जबाबदार तुम्ही राहणार असं सांगतो. हायवे आम्ही अडवणार, काय ते आमचं बघा, जबाबदार तुम्ही राहणार.
त्यांचे नाव बघू नका, फक्त तुम्ही ते ह्याचं बघा, हा.
आम्ही हातीकडसून हायवे अडवतो,
मी पहिला सांगतो, मी माझा काय तमाशा
हा म्हणजे
हातीकडसून अडवतो.
थोडा म्हणजे आमची ना आमची ना आमचा
आहे ना.
म्हणजे दोडामार्ग वगैरे तर एस टीचीच आहे ना, एस टीचीच आहे ना असं म्हणतो. त्याच्यामुळे तुमची ती चूकच आहे.
हो, सुरू करूया ना.
यावेळी सरपंच सुरेंद्र सावंत, उपसरपंच रमाकांत गवस, सदस्य शशिकांत राऊळ, अंकुश वेटे, मनोहर झेंडे, मनोज सावंत आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.